रावसाहेब दानवे यांनी माझ्यावर केस केली होती असं मनोज जरांगे यांनी आरोप केला. आम्ही याला दादा म्हणत होतो, तुझं आता कोणी निवडणुकीत उभं राहू दे, मी त्याला काचका दाखवतो असा हल्लाबोल जरांगेंनी केला आहे. येड्याच्या नादी लागू नको, तुला मी ग्रामपंचायत सदस्य पण होऊ देणार नाही असा इशारा जरांगे पाटलांनी दानवेंना.
होतं ते म्हणले हे असंच करते, ऐकतच नाही. म्हणलं तुला यायचं ते नाही देऊ नको आंदोलन, आम्ही आमचं चालितो. म्हणजे हा बघ असलेच वाटते लोकांची, तरी मागं लागून मागं लागून मागं लागून माया मला तरी म्हणलेच अभ्यासक पाहिजेत, ज्ञानी पाहिजेत. म्हणलं आता जाऊन देवा ऐकायला लागतं एखाद्या बार, म्हणून ऐकलं. चार अभ्यासक पडले, तिकडे गेले तिकडेच येत आलेच नाही आणखी. मोकळं चांगलं चाललं होतं नाही अनमोठ्याचं, मला अडाणी का म्हणा मोकळं चांगलं चाललं होतं, तिकडे गेले तिकडेच येते, आलेच नाही आणखी. कोणी म्हणतो गुलाबजामुन आपल्या इकडे सारखे लागत नाही, तिकडचे भारी आहे. अरे म्हणलं फुटले. अरे हे देवेंद्र फडणवीस असले डाव आहेत, म्हणून मी मुंबईत जात नाही आणि कोणा जाऊन बी देत नाही. त्या सागर बंगल्याची पायरी चढली की माणूस माघारीच येत नाही, तिकडेच फिरतो चकवा झाल्यासारखा. ही चकवा नाही हा, त्यो हे असले चकव्यांचं ते काय हे चिल्लर आहेत मराठ्या पुढे हे ती चकवा. हा ह्या चकव्याने बी माझ्यावर हे केले जणू ह्या रावसाहेब दानवेनी. हा ह्या रावसाहेब दानवे माझ्यावर केस केली जणू. मी दादा म्हणत होतो त्याला आता बोलतो रावसाहेब दानवेला. हा मी त्याला दादा म्हणतो, हमेशा आदर करतो, पण त्यांनी त्या PSI म्हणला जाऊन आमच्या कार्यकर्त्याजवळ SP दे की रावसाहेब दानवे करायला लागले. कवाची मार्च मध्ये कवा आम्ही कार्यक्रम घेतला होता, तवाची केस माझ्यावर आत्ता करायला लागली. हे तर रावसाहेब दानवे दादा म्हणतो होता आम्ही यायला चांगलं, आम्हाला वाटलं चांगलं आहे, बरं ठीक आहे, मग तू काय करशील, केस करीन नाही, मग जेलला जायला देत नाही. हा जाऊ दे, तो कोणतरी उभा राहील ना आता, आता तो उभा राहील ना कोणतरी, तो उभा राहील ना, मग दाखवतो कचरा त्याला, आता कर उभा. काय आहे का काही? आम्ही दादा म्हणतो त्याला आधार देतो, दाखवा बरं मी रावसाहेब दानवेला बोललेलो एकदा तरी. ते PSI जाताना आत्ता केस करायला लावली, कवाची केस आत्ता SP त्याच्या त्यांनीच सांगितले की वरून लय दबाव आहे त्याचा, ते पडल्यापासून पिसाळ्याहून करायला लागले, डोकं बिघडलं त्याचं. म्हणलं मग त्याला 2-3 शेणाच्या गावऱ्या खायला लावा, नीट होईल त्याचं डोकं. माझ्यावर काय केशी करायला लावतो म्हणा, बरं तो केस केली तर काय तू पडशील मला काय मग मग कस काय अवघड आहे, तो कोणतरी उभाच राहील ना पुढं. हा, मग तुम्हाला देश धडीलाच लावतो मी बी, होऊ दे काय व्हायचं त्या केस करतो फुकटचे फाकट भंगार चाळे, काही गरज आहे का? दादा म्हणतो ना मी त्या माणसाला, त्या माणसाला दादा म्हणतो, त्याला रावसाहेब दानवे म्हणायची काय वेळ येऊन द्या त्यांनी. आणि काय असेल तो जवळ असं पैसे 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 मराठ्या पुढं काही नाही करीत रे, जाय तिकडं. हा.
तो कोण आहे, कोण लागून गेला तो असला? आणि तो याकडे कोणते गुंडन फंड आहे काय याची? आमचे काय पोट्टे कमी आहेत का? हे काय तू पुढं ती ते काय करते नुसतं बघ मग. तो माया संग तराला लागू नको. हो, माया सगळं तराला लागू नको, येड्याच्या नादी लागायचं नाही. हा, माया नादी लागू नको. मी जर बिघाडलो पुरे साफ करून टाकीन निवडणुकीत, अख्खे ग्रामपंचायत सदस्य तुला आवाज होऊन द्यायचो नाही. हा, माया तराला लागू नको, तू काय माझा दुश्मन नाही. हा, मी तुम्हाला आवाज आवाज बोललेलो प्रत्येक वेळेस, आणि दादा शब्दाशिवाय शब्द वापरलेला नाही मी आजपर्यंत. आज पहिली वेळ आहे माझी हे बोलायची. एसपीच्या हाताने तो सत्ता आहे म्हणून करायला होतो केस. आता सत्ता बदलायची नाही का? मग एसपी कोणकडे जाईल? आमच्याकडं. आमच्या पारड जड होणार मग. हा, मग त्या टायमाला तू कोणत्या पारड्यात बसतो? तू उकाड्यावर बसतो मग वर फुकाट्यात तू कुठं बसतो रे? तू आता काही करशील त्या टायमाला तो खाल्लेलं बाहेर काढलं मी बिरबिटी सगळी. मग आम्हाला वाटतं आपलं जाऊन द्या, आपलं जाऊन द्या. माझ्यावर केस, त्या गोरगरीब महिलावर केस. आणि काय होईल ते केस नाही मला तर जाऊ दे, जेलला काढलं, आम्ही इथं बसायचं तिथं बसू. माघारी आल्यावर आणि मला जेलला टाकल्यावर तुला वाटतो तो भाजपची सीट आहे तर राज्यात आहे. मग तर एकही येत नसतं, मग नागपूरचं पडत असत. आणि तुमच्या डोक्यात जर निवडणूक झाल्यावर काही करायचं असेल तरी मराठ्याच्या नादी तुम्ही लागू शकत नाही. 50% मराठा एकटा राज्यात आहे, तो कोणत्या जेलात टाक, जेला सकट उचलून पुन्हा आंतरवलीत लोकांनी आणलं तिथून पुढं जेला सकट मला सुद्धा.